हॅलो तायांनो, कशा आहात सगळे? मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे गणपतीची एकशे एकवी एके एकशे एकवीस दिवसाची गणपतीची सेवा. तर ती सेवा मी स्वतः केलेली होती आणि त्याचे इतके छान रिझल्ट आहेत ना, काय सांगू तुम्हाला. ही सेवा करायची आहे मंगळवारी मंगळवारी किंवा मंगळवारी येणाऱ्या अंगारक चतुर्थीला. आता उद्याच आहे, स उद्या सहा तारखेला ह्या वर्षातली पहिली पहिली अंगारक चतुर्थी आहे चतुर्थी आहे आणि ती येत आहे मंगळवारी मंगळवारी. तर तुम्ही उद्याच्या उद्यापासून ह्या सेवेला सुरुवात करू शकता. ती सेवा अशी आहे की ती सेवा अशी आहे अशी आहे की आपल्याला ज्या दिवशी आपण सेवा सुरू करणार आहोत त्या दिवशी गणपतीला गणपतीला दुर्वा, लाल फूल, डाळिंब डाळिंब आणखीन पान सुपारीचा विडा, त्याच्यावर एक नाणं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, हे सगळं घेऊन घेऊन आपल्या एक नारळ, हे सगळं घेऊन आपल्याला गणपती मंदिरात जायचं आहे आणि तिथे ठेवायचं आहे ठेवायचं आहे मनोमन आपली प्रार्थना बोलायची आहे. आणि पहिल्या दिवशी एकशे एकवीस वेळा मंगल मूर्ती मूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. इथं मूर्ती नाही म्हणायचं आहे, मूर्ते म्हणायचं आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा ह्या मंत्राचा जप जप आपण जप एकशे एकवीस वेळा करायचा आहे. एकशे एकवीस वेळा करायचा आहे. आणि त्याचबरोबर एकवीस वेळा घोर कष्ट उद्धरण स्तोत्र वाचायचं आहे. आणि पारायण करताना ती हे ही सेवा करताना सॉरी ही सेवा करताना तीन वेळा पारायण करायचं आहे, गुरुचरित्र पारायण. ही ही सेवा ही सेवा ही काय मी माझ्या मनानं नाही आहे तुम्हाला सांगत. ही सेवा प्रदीप दादा कुलकर्णी यांचा यांच्या यांचा महिले सेवाकरी ही ग्रुप आहे, त्या ग्रुपवर ही सेवा आहे. तर ती सेवा त्या ती सेवा त्याच्यातनं मला मिळाली आणि मीही केली होती माझं घर व्हावं म्हणून. आणि माझं घर झालं माझं घर झालेलं आहे, मला ह्या सेवेमुळं मिळालेलं आहे. आणि उद्यापासून माझ्या आणखीन मनात थोड्याफार इच्छा आहेत, आपल्या इच्छा संपतच नसतात, म्हणून मी ही सेवा करणार आहे. तर तर तुम्हाला हे आणि ह्याच्यासाठी फक्त एकच नियम, ती म्हणजे ती तो म्हणजे नियम म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही, बाकी मग सगळं काही चालतं. आणि स्त्रियांनी पाच दिवस ही सेवा क ही सेवा करायची नाही. मी माझा अनुभव आलेला एक दिवस आणखीन मला बरेच अनुभव आलेले आहेत ही ही सेवा करताना, ती मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्या दिवशी गणपतीला ज्यांना ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी दर गुरुवारी दर गुरुवारी गणपतीला हळद व्हायची. ह्या दिव म्हणजे ह्या दिवसापासून सुरुवात करा किंवा गु गुरुवारपासून त्या ज्यांना पैशाचे प्रॉ प्रॉब्लेम आहेत त्यांनी ज्यांना पैशाचे प्रॉब्लेम आहेत त्यां त्यांनी अकरा अकरा दुर्वा ह्या गणपतीला व्हायच्या. अकरा दुर्वा गणपतीला व्हायच्या, पैशाचा असू द्यात कसलाही असू द्या. आणि ही मंगळवारची सेवा इतकी प्रभावी सेवा आहे की आपण नुसता मंगळवार मंगळवारची ही सेवा जरी के मंगळवारचा नुसता उपवास जरी धरला उपवास जरी धरला तरीही चालतो. ह्या ह्या मंगळवारच्या सेवेचे आमच्या माझ्या बहिणीलासुद्धा वैयक्तिक खूप अनुभव आलेले आहेत मंगळवारच्या उपवासा मंगळवार अंगारक चतुर्थीच्या चतुर्थीच्या उपवासाचे. ते तिचा पण अनुभव तिचा पण अनुभव एक दिवस मी तिच्याच तोंडून तुम्हाला शेअर करायला सांगेन. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.